शालेय जीवनात यश प्राप्त करायचे झाल्यास विद्यार्थ्यांनी शक्य होईल तितके मोबाईलपासून दूर राहावे, असे स्थानिक श्री शिवाजी विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय रिसोड येथे लेखा परीक्षणासाठी आल्या असता विद्यार्थ्यांशी हितगुज साधताना लेखाधिकारी जिल्हा परिषद वाशिम अर्चना सावदेकर यांनी असे आवाहन विद्यार्थ्यांना केले. यावेळी श्री शिवाजी विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं उपप्राचार्य संजय नरवाडे, पर्यवेक्षक गजानन भिसडे, शिक्षक प्रतिनिधी खुशाल राठोड, ज्येष्ठ महिला शिक्षिका कविता चव्हाण आणि अर्चना देशमुख यांनी अर्चना सावदेकर मॅडम यांचे शाल आणि बुके देऊन स्वागत केले. पुढे बोलताना सावदेकर मॅडम विद्यार्थ्यांना म्हणाल्या की, आज तुमच्याशी हितगुज साधताना मला माझे शालेय जीवन आठवले. आमच्या शालेय जीवनात मोबाईल नव्हता आणि म्हणूनच कदाचित आम्ही आज जीवनामध्ये ज्या पदावर पोहोचलो त्या पदापर्यंत पोहोचू शकलो. तुम्हालाही जर जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हीही मोबाईलपासून दूर राहिलं पाहिजे. मोबाईलचा अतिवापर ही आजच्या पिढीला लागलेली एक वाईट सवय आहे. त्यांनी यावेळी शाळेतील उपस्थित विद्यार्थ्यांच्या संख्येबद्दल शाळेचं कौतुक केलं आणि विद्यार्थ्यांनीही नियमित शाळेत यावे असं विद्यार्थ्यांना आवाहन केलं. यावेळी उपप्राचार्य संजय नरवाडे यांनीही आपले विचार व्यक्त केले. याप्रसंगी गणेशराव देशमुख, धनंजय पवार, संदीप जटाळे उपस्थित होते. कार्यक्रमाचं संचालन आणि आभार प्रदर्शन प्राध्यापक विजय देशमुख यांनी केले. प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.